हाय आय एम डॉक्टर तन्मय यरमल जैन कन्सल्टंट इंटरनेशनल कार्डिओलॉजिस्ट इन मणिपल हॉस्पिटल खराडी पुणे वी हॅव परफॉर्म्ड अ वेरी रेअर अँड हाय रिस्क कार्डियक इंटरव्हेशन प्रोसिजर विच इज कॉलड बलून बेसिलिक प्रोसिजर विथ टावी ट्रान्सकॅथेटर आयोटिक वॉल इम्प्लांट दिस पेशंट दिस प्रोसिजर वॉज परफॉर्म्ड इन सेवन्टी इयर्स ओल्ड एल्डरली फिमेल विथ हाय रिस्क अँड मल्टीपल कोमोबिलिटीज इट इज अ Uh, and performed for an severe aortic wall stenosis disease. Uh, this was performed through a mini, very minimally invasive procedure through the leg without any external stitches and due to the anatomical complications or anatomical defect, we had to perform a uh, renovative technology that is balloon assisted basilica procedure where we have torn the native aortic disease to aortic wall and we have implanted a new TAVI wall at that place. So uh, the patient was uh, the procedure was successfully performed, minimally invasive. The patient was stabilized and mobilized, and the second day of the procedure and fourth day we could successfully send the patient home with a happy face. So this is a very rare innovative procedure uh, which is done rarely in India and globally. So bringing it here will uh, increase the new rays of confidence for the patient and especially all those high risk patients. त्यामध्ये देखील बरेचसे पेशंट असे आम्ही रुटीन चेकअप मध्ये करतो की त्यांना सिमटम्स नाही आहेत त्यांचे हार्ट ब्लॉकेजेस हिडन आहेत आणि मध्ये किंवा इको मध्ये आम्हाला सरप्राईज वी गेट सम चेंजेस इन दॅट आणि जेव्हा आम्ही त्यांचा एजिओग्राफी करतो तर वी गेट यु नो यूज सप्राईज द फॅमिली सरप्राईज की त्यांच्यामध्ये ब्लॉकेजेस ऑलरेडी हिडन असतात आपण जर आता नाही डायग्नोस इव्हॅल्युएट केलं लवकर केलं तर तेच पेशंट मग पुढे हार्ट अटॅक घेऊन आपल्याकडे येतात तर दिस अर्ली डिटेक्शन अँड ट्रीटमेंट ऑन राईट टाइम इज मँडेटरी अँड दॅट्स वाय आय डोट गी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन अँड टू नो द इम्पॉर्टन्स ऑफ प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप हा जो शब्द आपल्याला फार महत्त्वाचा आहे आपण रोज जाता ऐकतो आजकाल नाही लाईक की फार कमी एजमध्ये हार्ट अटॅक्स येत आहेत किंवा मग कमी एजमध्ये प्रॉब्लेम्स येत आहेत दिस इज ऑल ड्यू टू चेंज इन आवर लाईफस्टाईल यु न वी अवे फ्रॉम डिस्कशन टॉपिक बट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू एव्हरी ऑफ असू अंडस्टँड द इम्पॉर्टन्स ऑफ प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप की कुठला प्रॉब्लेम येण्यापूर्वी आपण आपल्या हार्टचे चेकअप करून घेणं आवश्यक आहे जसं आपल्या गाडीची सर्व्हिसिंग करतो चेकअप करत राहतो तसं आपल्या हार्टचं चेकअप करणं प्रॉब्लेम येण्यापूर्वी करून घेणं फार आवश्यक आहे तर त्याच्यासाठी वी सो मेनी नो हेल्थ चेकेजेस म्हणजे वाल घातलेला आहे त्याच्या आतमध्ये परत आपण ट्रान्स कॅथेटर जाऊन दुसरा वाघ घालायचा फक्त ही प्रोसिजर आता सर्जिकल मेकॅनिकल वाघ जे असतात त्यात प्रोसिजर करता येत नाही कारण मेकॅनिकल वाल जर आधी टाकलेला असेल तर दुसरं काहीच ऑप्शन नाही आहे परत दुसरी सर्जरी सर्जरीच करावी लागते कारण नंतर मग आपण पाहिजे तर दुसरा टिशूवा टाकू शकतो कारण पहिले जर तरी वाट टाकलेला असेल तर डेफिनेटली टायबे प्रोसिजर करता येते सेकंड टाईप प्रोसिजर कारण त्याचा अॅडव्हान्टेजही असा आहे कारण सेकंड सर्जरी म्हटलं की डेफिनेटली रिस्क जास्त असते त्यामुळे सेकंड सर्जरीला टॅबेट करणं जास्त योग्य आहे रिस्क कमी करण्यासाठी पेशंटच्या दृष्टीने पण फक्त जर आधी मेकॅनिकल व्हाल असेल आठ वर्षापासून हा वॉरमध्ये आहे तर आतापर्यंत जे जे स्टडीज आणि रेजिस्ट्रीज रेकॉर्ड आपल्याकडे आहेत प्लस होऊ शकतो बिकॉज नाव यू हर नॉट इवन क्रॉस दॅट एरिया तो दॅट रेजिस्ट्रीचा डेटा जेव्हा पुढे तेव्हा आपल्याला कळायला लागेल बट अगेन डिपेंड्स कि आपण त्या पेशंट बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत रिस्क फॅक्टर्स जे या वॉरमध्ये देखील प्रॉब्लेम करू शकतात तर ते किती मॅनेज करतो आणि त्याच्यावर डिपेंड आहे की ड्युरेशन किती चालेल पण सध्याचा जो डेटा आहे अबाउट एट टू टेन इयर्स ऑफ लाईफ फॉर दिस पेशंट बट वन मोर थिंग आता जे अजून रिसेंट ऍडव्हान्सेस आलेले आहेत की हे जे टावी वॉल आहे या वॉलमध्ये देखील आपण एक नवीन वॉल इन्सर्ट करून वॉल इन वॉल टावी करू शकतो